त्यांच्या काय संदेश येतो आहे याची वाट पाहतो आहे.
तुमचं काही बोलणं झालंय दिल्लीतल्या नेत्यांशी?
हा, आम्ही तर म्हटलं की आम्ही आग्रही आहोत, कार्यकर्ते आग्रही आहेत आणि सांगली आहे, भिवंडी आहे, मुंबईतली एक जागा आहे, यावर विचार झाला पाहिजे आणि त्या जागा मिळाल्या पाहिजे काँग्रेसला.
पृथ्वीराज चव्हाणांची जी भेट होती त्याच्यामध्ये अशी चर्चा नंतर अशी आहे की काही जागा एक्सचेंज कराव्यात अशा स्वरूपाची काही काँग्रेसची भूमिका आहे का? साताराच्या घ्यावी आणि इतर बदल्यात कोल्हापूर द्यावी किंवा
नाही, असा एक्सचेंजचा असा विषय आता नाही राहिलेला. सर्व जागांच्या बाबतीत आम्ही पुढे गेलेलो आहोत.
पृथ्वीराज चव्हाण हे तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतील?
नाही, बिलकुल नाही. पण एक गोष्ट आहे की जर काँग्रेस म्हणून त्यांना जर संधी मिळत असेल तर घेण्याची तयारी त्यांची आहे.
थोरात साहेब, काँग्रेस सातारासाठी पक्ष चिन्हावर निवडणूक लढवायला आग्रही राहील का भूमिका? कारण की आता उद्या याबाबत
नाही, स्वतः माननीय पृथ्वीराज चव्हाण यांची जी चर्चा आहे त्या पद्धतीनं त्यांना जर चिन्ह काँग्रेस म्हणून उमेदवारी मिळत असेल तर ती तयारी त्यांची आहे.
सर.